हिवाळा आला की सर्दी खोकल्याच्या समस्यांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते वृद्धांपर्यंत सर्वांना सामोरे जावे लागते. आता यासाठी नक्की घरगुती उपाय काय करावे, तर यासाठी आजचा हा व्हिडिओ खास आहे. त्याआधी नमस्कार, Basic To Advance Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला उपयोगी ठरेल. चला तर टिप्सला सुरुवात करूया. टीप नंबर एक, गवती चहा, आलं, लवंग, काळी मिरी आणि दालचिनी यांचा एकत्र काढा करून प्यायल्यास सर्दी खोकल्यापासून सुटका होते आणि शरीराची रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. टीप नंबर दोन, पंधरा ते वीस तुळशीची पाने दीड कप पाण्यात उकळून दहा मिनिटांनी हे मिश्रण गाळून त्यात चमचाभर लिंबाचा रस मिसळा. लिंबाच्या रसात क जीवनसत्व असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. टीप नंबर तीन, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, थोडेसे जिरे आणि गूळ पाण्यात एकत्र करून हे मिश्रण एकजीव झाल्यावर थंड करावं आणि त्यानंतर प्यावं. यामुळे कफाचा खोकला कमी होण्यास मदत होते. टीप नंबर चार, सुपारीची पाने कुटून रस काढून घ्या. त्यामध्ये एक चमचा मध घालून रोज दोन वेळा जेवल्यानंतर अर्ध्या तासाने घ्या. यामुळे कफाचा खोकला बरा होतो. टीप नंबर पाच, चार कप पाण्यात एक छोटा चमचा हळद घालून उकळा आणि दहा मिनिटांनी तो गाळून त्यात थोडेसे मध आणि लिंबू पिळून प्या. उकळताना तुळशीची पाने घालू शकता आणि हळदीचा काढा सर्दी घसादुखीवर परिणामकारक आहे. याचा नक्कीच फायदा होईल. टीप नंबर सहा, आलं बारीक कापून त्याचा रस काढा. त्यात काळी मिरी दाण्यांची भाजून केलेली पूड, थोडेसे मध आणि चिमूटभर हळद घाला. हे मिश्रण एकत्र करून त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या अधूनमधून चघळा. यामुळे सर्दी खोकल्याला आराम मिळतो. टीप नंबर सात, ग्लासभर पाण्यात दोन ते तीन कडुलिंबाची पाने टाकून उकळा. हे मिश्रण थंड झाल्यावर त्यात चमचाभर मध घालून गुळण्या करा. यामुळे घसा दुखत असल्यास आराम मिळतो. टीप नंबर आठ, सर्दी खोकल्यापासून जर आराम हवा असेल तर दररोज पाण्याची वाफ घेणे आवश्यक आहे. यामुळे नक्कीच आपल्याला फरक दिसेल. टीप नंबर नऊ, जर काढा करायला वेळ नसेल तर सीतोपलादी चूर्णामध्ये थोडेसे मध मिसळून चाटण तयार करून त्याचे सेवन करावे. यामुळे खोकला, घशाची खवखव यापासून नक्कीच आराम मिळेल. सीतोपलादी चूर्ण हे इझिली कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये आपल्याला मिळून जाईल.
टीप नंबर दहा, छातीत कफ साठला असेल तर तो सुटण्यासाठी अर्धा चमचा ज्येष्ठमधाचे चूर्ण तूप आणि मधातून दिवसातून दोन ते तीन वेळा घ्यावं. यामुळे छातीत जो कफ साठला आहे तो निघून जाण्यास मदत होईल. आता एक ॲडिशनल टीप म्हणजे सर्दी खोकल्याची जर लक्षणे दिसत असल्यास गरम पाण्याचे सेवन नक्की करावे. ही टीप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयुक्त ठरेल. आजच्या सर्व डॉक्टरांनी सुचवलेले सर्वात पॉवरफुल आणि आयुर्वेदिक टिप्स कसे वाटले हे नक्की सांगा. त्यासोबतच आपल्या सर्व फॅमिली मेंबर्सला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील सर्दी खोकल्यापासून आराम मिळेल. अशा छान छान आणि उपयोगी टिप्स ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.